आषाढी एकादशी अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपले असल्याने प्रत्येक वारकऱ्याला पंढरीची चाहूल लागली. आपण हे विश्वगुरू संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पायी पालखी सोहळ्यामध्ये आहोत आणि या ठिकाणी पालखी सोहळ्यामध्ये तीन रिंगण पार पडतात. नाशिक जिल्ह्यातील दातली या ठिकाणी गोल रिंगण, त्याचप्रमाणे अहिल्यानगर तालुक्यातील कर्जत येथे उभे रिंगण, त्याचप्रमाणे सोलापूर जिल्ह्यातील करकंब येथे या पालखी सोहळ्याचे शेवटचे अंतिम असे तिसरे गोल रिंगण पार या ठिकाणी पार पडते. आपल्यासोबत या ठिकाणी हे करकंब येथे आपण या या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी या गोल रिंगणाची तयारी करण्यामध्ये संपूर्ण करकंबवासी असतील, जे स- संपूर्ण प्रशासन असेल, यंत्रणा असेल, ती संपूर्ण यं यंत्रणा सुसज्ज झाली असून या ठिकाणी तयारी पूर्ण पूर्णत्वास येत आहे. वारकरी येण्यास देखील या ठिकाणी सुरुवात झाली असून पंढरपूरपासून अगदी तीस किलोमीटर अंतरावर असलेलं या ठिकाणी या पालखी सोहळ्याचं शेवटचे अंतिम रिंगण या ठिकाणी पार पडणार असून आपल्यासोबत या ठिकाणी आपण माझ्या पाठीमागे बघू शकतात मंडप बांधणी असेल, त्याच ठिकाणी साऊंड सिस्टीम असेल, प्रत्येक वारकऱ्यासाठी या ठिकाणी आसन व्यवस्था असेल, त्याचप्रमाणे हे जे गोल रिंगण आहे हे रिंगण आखणी असेल, या सर्व गोष्टींची या ठिकाणी पुरेपूर काळजी घेण्यात आली असून आणि करकंबवासीय या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या गो रिंगणामध्ये सहभागी होत असतात. त्याचप्रमाणे लाखोच्या संख्येने वारकरी या ठिकाणी सहभागी होत असतात. त्यामुळे कुठल्याही सुरक्षेचा अनुचित प्रकार घडू नये या ठिकाणी सुरक्षा यंत्रणा देखील सज्ज झाली आहे.